Hello friends, welcome back to my channel. Friends, आजचा व्हिडिओ हा व्लॉग नसून एक इन्स्पिरेशनल म्हणू शकता तुम्ही व्हिडिओ आहे महिलांसाठी आणि ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्यांच्याशी मी आज थोडंसं बोलणार आहे, त्यांना काही टिप्स देणार आहे. म्हणजे त्यांना त्यांच्या आयुष्यात त्या खूप टिप्स कामी येतील अशा प्रकारच्या मी काही टिप्स देणार आहे, सांगणार आहे किंवा जो माझा अनुभव आहे तो मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तसंच काहीसा हा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर फ्रेंड्स, आजकालच्या ज्या महिला आहेत त्या फिफ्टी पर्सेंटपेक्षा पण जास्त म्हणू शकतो आपण की जॉब करतात किंवा काही ना काही बिझनेस जॉब जे काही आहे करतात. पण काही महिला अशा आहेत ज्या गृहिणी आहेत, हाऊसवाईफ आहेत आणि त्या कुठल्याही कारणाने असो, मग त्यांना त्या शिकल्या नसतील म्हणून असो किंवा मुलांमुळे त्यांना जॉब करता येत नसेल, मुलांना टेक केअर करायचं असेल तर त्याच्यामुळे त्यांना जमत नसेल किंवा इतर कुठलंही कारण असू दे, पण त्या घरी असतात म्हणजेच घर सांभाळतात. तर ही पण एक खूप मोठी जबाबदारी आहे. पण महिलांचं असं असतं ना की अरे मी तर काय घरीच असते, मला तर म्हणजे काही कामच नाही आहे, मला कोण रिस्पेक्ट करणार, आणि ती बघ कशी जॉब करते, ती किती म्हणजे सेटल्ड आहे, तिच्या लाईफमध्ये तिचं करिअर तिने छान केलेलं आहे. अशा प्रकारे त्या स्वतःला कोसत असतात, म्हणजे स्वतःचा रिस्पेक्ट करत नाही, आदर करत नाही. तर असा विचार ज्या महिला करतात त्यांना मी पहिली गोष्ट सांगू इच्छिते की जर तुम्हाला असं वाटत असेल की लोकांनी तुमचा रिस्पेक्ट करावा, घरातल्या सदस्यांनी तुमचा रिस्पेक्ट करावा, तर सगळ्यात आधी गरजेचं आहे की तुम्ही स्वतः तुमचा रिस्पेक्ट करा. कारण जर तुम्ही तुमचा रिस्पेक्ट केला तरच दुसरा समोरचा व्यक्ती तुमची रिस्पेक्ट करेल. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, स्वतःला कमी लेखायचं नाही. कुठल्याही कंडिशनमध्ये आपण सर्वोत्तम आहोत असा तुम्ही विचार करायचा आहे. पॉझिटिव्ह थिंकिंग करायचं आहे स्वतःबद्दल की मी घरी राहते, मी काही करत नाही, त्याच्यामुळे माझ्या जीवनाला अर्थ नाही, असा विचार अजिबात करायचा नाही. घर सांभाळणं हे पण एक खूप मोठं काम आहे जे अगदी त्याला निग्लेक्ट केलं जातं. आपण बऱ्याच सोशल मीडियावरती मेसेज वाचतो, बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की लिहिलेलं असतं की हा महिलांचा आदर करा, महिला इतकं काम करतात, म्हणजे रिस्पेक्ट करा त्यांना. पण हे फक्त तुम्ही अनुभवलं असेल की फक्त त्या स्क्रिप्टपुरतंच असतं, ते फक्त व्हॉट्सअप मेसेज किंवा मोबाईलमध्येच असतं. प्रॅक्टिकली जे आपलं लाईफ आहे, घर आहे, त्याच्यामध्ये याचा जास्त संबंध मला वाटत नाही. आणि तुम्ही पण ते अनुभवलं असेल की त्या गोष्टी फक्त म्हणतो ना आपण की पुस्तकी ज्ञान ते पुस्तकी, त्याप्रमाणे ते फक्त मोबाईलमध्ये किंवा बोलण्यापुरतं असतं. काही लोकांच्या घरी होत पण असेल रिस्पेक्ट, पण बऱ्याचदा महिलांना गृहीत धरलं जातं, म्हणजे ही काय घरीच असते, तर ही कधी पण म्हणजे हिला काय कामच नाहीये, ही काय कधी पण अवेलेबल असणार आहे, हिला काहीही सांगू शकतो आपण, ती काय काम करते, ती तर घरीच असते. अशा प्रकारचा एक समज होतो लोकांमध्ये आपल्याबद्दल, गृहिणींबद्दल. तर आता याला पर्याय काय आहे, तर पर्याय मी तुम्हाला आता सांगणार आहे की याचा पर्याय असा आहे की जर तुम्ही गृहिणी असाल तरी पण तुम्ही अपडेट राहा. म्हणजे आता समाजात काय चाललं आहे, जगात काय चाललं आहे हे तुम्हाला माहिती असायला हवं. भले तुम्ही न्यूजमधून पहा, ते न्यूजपेपर वाचा, टी व्हीला न्यूज पहा, काहीही सोशल मीडिया पहा, कुठूनही तुम्हाला नॉलेज असायला हवं, तुम्ही अपडेट असायला हवं. असं नाही की अरे जगात काय चाललंय मला माहितीच नाही, हे असं झालं, हा पंतप्रधान झाला मला माहितीच नाही, असं व्हायला नको. तर हे होऊ नये म्हणून तुम्ही स्वतःला अपडेट ठेवा, वाचत राहा, वाचन करा, न्यूज पहा, तर त्याच्यामुळे तुम्ही अपडेट राहायला तुम्हाला मदत मिळेल. आणि अपडेट राहण्यासाठी एक सुंदर पर्याय आहे, तो म्हणजे जो मी पण फॉलो करते, तो म्हणजे तुमच्या मुलांची जी केची जी बुक्स आहेत ते तुम्ही वाचलात तर तुम्हाला बरंच त्याच्यातून अपडेट राहायला मिळतं, बरेच तुम्हाला माहिती मिळते. तर अशा प्रकारे स्वतःला कुठल्या ना कुठल्या माध्यमातून अपडेट ठेवलं तर त्याचा तुम्हाला खूप जास्त फायदा होईल. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे कॉन्फिडंट असणं. तर फ्रेंड्स, तुम्ही कॉन्फिडंट असणं खूप गरजेचं आहे. तुमच्या पर्सनॅलिटीमधून, तुमच्या वागण्यामधून तुमचा कॉन्फिडन्स जो आहे तो लोकांना दिसत असतो आणि त्याच्यामुळे ते तुमचे रिस्पेक्ट करणार किंवा तुम्हाला जो काही मान सन्मान मिळणार आहे, जे लोक आदर करणार आहे, तो तुमच्या कॉन्फिडन्सवर खूप डिपेंड करतो. जर तुम्ही कॉन्फिडंट असाल तर तुम्ही कसेही असा, लोक तुम्हाला नक्कीच रिस्पेक्ट करतील. तर सगळेच म्हणतात की कॉन्फिडंट राहा, कॉन्फिडंट राहा, पण कॉन्फिडंट राहायचं कसं हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. की जर तुम्हाला कॉन्फिडंट बनायचं असेल, तुम्हाला कॉन्फिडन्स वाढवायचा असेल तुमचा, तर सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे की तुम्ही अर्न करा, म्हणजेच तुम्ही काहीतरी पैसे कमवा. कॉन्फिडन्स असणं आणि पैसे कमवणं याचा खूप मोठा आणि खूप जवळचा संबंध आहे की जर तुम्ही पैसे कमवत असाल तर तुम्हाला कॉन्फिडन्स आपोआपच येतो. तो वेगळ्या कुठल्या गोष्टी, तुमच्याकडे पैसे नाही, तुम्ही काही अर्न करत नाही आणि तुम्ही कॉन्फिडंट असणं हे तर होऊ शकत नाही. त्यामुळे जर तुम्ही काही ना काही कमवलं, भले ती अमाऊंट किती आहे हे महत्त्वाचं नाही, पण तुम्ही ते कमवताय स्वतः हे जास्त गरजेचं आहे आणि याच्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स लेवल काही खूप खूप वरच्या लेवलला जाईल. आणि यामध्ये पैसे किती कमवताय याला अजिबात महत्त्व नाही आहे. मग ते कितीही असो, अगदी शंभर रुपये जरी तुम्ही स्वतः कमवले ना तर त्याच्याने तुमचा हंड्रेड पर्सेंट कॉन्फिडंट आहे ना तो वाढेल. यासाठी तुम्हाला खाली बसायचं नाही, रिकामं बसायचं नाही, काही ना काही करत राहा. माझं प्रत्येक महिलेला हे सांगणं आहे की तुम्ही काही ना काही काम करा आणि स्वतः ॲटलिस्ट स्वतःपुरते तरी पैसे, म्हणजे स्वतःचा जो खर्च आहे तो भागवता येईल तितके तरी पैसे तुम्ही अर्न करायलाच हवेत. आणि त्यामुळे तुमचा घरातील रिस्पेक्ट पण वाढेल, घरातली लोकं पण तुमचा रिस्पेक्ट करतील आणि तुम्हाला स्वतःच्या गरजांसाठी दुसऱ्यांपुढे, भले तो आपला नवरा असू दे, घरातले आई-वडील असू दे, त्यांच्या पुढे तुम्हाला हात पसरावे लागणार नाहीत. तर ॲटलिस्ट तितकं तरी तुम्ही अर्न करायलाच हवा. आता बऱ्याच महिला असं म्हणतील की आमचं तर शिक्षणच झालेलं नाहीये, मग आम्ही काय काम करणार, आम्ही कसे पैसे कमवणार. तर असं काही नाहीये. अशा बऱ्याच गोष्टी आहेत, बरीच अशी कामं आहेत जिथे शिक्षणाचा काहीही संबंध नाही, म्हणजे तुम्हाला ते काम करण्यासाठी शिक्षणाची गरज नाहीये. अशी बरीच कामं आहेत, जसं की शिवणकाम आहे, ब्युटी पार्लरचे कोर्सेस आहेत, किंवा तुम्ही अगदीच काही नाही करू शकत असाल तर बेबी सिटिंग तुम्ही घेऊ शकता, म्हणजे ज्या लेडीज ऑफिसला जातात ते मुलं तुमच्याकडे ठेवतील. हे पण खूप मोठं एक काम आहे ज्यातून तुम्ही चांगला पैसा अर्न करू शकता. मेस चालू करू शकता, म्हणजे मेस अगदी बाहेर जाऊनच नाही तर घरीच दोन चार लोकांचे डबे जर तुम्ही घेतले तर त्यातून देखील तुम्हाला पैसे कमवता येतील. म्हणजे you know की मार्ग खूप आहेत, करण्याची इच्छा पाहिजे आणि जर तुमच्याकडे इच्छा असतील ना तुम्हाला मार्ग आपोआपच सापडतील. असं म्हटलंच आहे की इच्छा असेल तर मार्ग दिसेल. समजा तुम्ही एका ठिकाणी उभे आहात आणि पुढे खूप असा खूप अंधार आहे, पूर्ण असा काळोख आहे आणि तुमच्या हातामध्ये टॉर्च आहे, तुम्हाला काही अंतरापर्यंतचाच भाग आहे जो दिसतो आहे, तर पुढेही तुम्हाला जायचं आहे, तर तुम्ही म्हणाल की पुढे अंधार आहे तर आता मी कसं जाऊ, तिकडे इतका काळोख आहे. तर असं नाही, तुमच्याकडे टॉर्च आहे तर तुम्ही पुढे चालत, जितकं तुम्हाला दिसतंय तुम्ही तिथपर्यंत चालत, तर त्याच्या पुढचं तुम्हाला त्या टॉर्चने दिसणार आहे. म्हणजेच तुम्ही पुढे जाणं गरजेचं आहे. तुम्हाला पुढचा मार्ग आपोआपच तुमच्यासाठी म्हणजे मोकळा होईल, तुम्हाला तो दिसेल. तर त्यामुळे कुठलंही काम तुम्हाला जर इच्छा असेल ना तर ते नक्कीच तुम्हाला त्याच्यातून मार्ग सापडेल आणि तुम्ही काही ना काही कराल. I know की हे बोलणं जितकं सोपं आहे तितकं करणं सोपं नाही आहे, पण जर तुमची इच्छा असेल तर नक्कीच हे पॉसिबल आहे. असं नाही की तुम्हाला फर्स्ट अटेम्प्टमध्ये एकदम सक्सेस मिळून जाईल. प्रयत्न करणे पण तितकंच गरजेचं आहे. आता बरेच लोक म्हणतात की कुठलं पण काम करायचं म्हणजे इतकं सोपं नसतं, खूप कठीण असतं. तर याबद्दल माझं थोडंसं वेगळं मत आहे. ते म्हणजे की कुठलंही काम करणं सोपं असतं, फक्त त्याची सुरुवात जी आहे ती खूप कठीण असते. म्हणजे सुरुवात करणं खूप कठीण असतं आणि एकदा तुम्ही सुरुवात केली ना, पुढचा जो मार्ग आहे तो तुम्हाला आपोआपच दिसू लागतो. तर आता एखादी महिला असं म्हणेल की मी तर इतकी श्रीमंत आहे, माझा नवरा इतका कमावतो, तर मी हे सगळं का करू, बरोबर? तर मी अशा महिलांना सांगेन की तुम्ही देखील काही ना काही काम करणं तितकंच गरजेचं आहे जितकं एखाद्या गरीब किंवा मिडल क्लास फॅमिलीमधल्या एका महिलेला त्याची गरज आहे. कसं म्हणाल तर सपोज तुम्ही आपल्या हस्बंडसोबत बाजारात गेलात, ठीक आहे, आणि तुम्ही तिथे काही ड्रेस पाहिले, साड्या पाहिल्या, तुम्हाला त्या खूप आवडल्या. मग तुम्ही मिस्टरांना सांगितलं की ही साडी मला हवी आहे, हा ड्रेस मला हवा आहे. मग त्यांनी घेतलं, मिस्टर पण एकदम चांगले आहेत, त्यांनी घेतलं, एक ड्रेस घेतला, दुसरा ड्रेस घेतला, तिसरा ड्रेस घेतला आणि चौथा ड्रेस भले तुमचे मिस्टर घेतील, घ्यायला हो म्हणतील, पण तो मागताना तुम्हालाच लाज वाटेल. म्हणजे तुम्हालाच असं ऑकवर्ड फील होईल की आता मी तीन घेतले, आता मी हा पण आवडला तर मी हा कसा घेऊ. You know की मिस्टरांनी जरी दिले पैसे किंवा ते हो म्हटले अगदी खुशीने, तरी तुम्हालाच कुठेतरी असं फील होईल की अरे मी इतका खर्च करते तर हे काय म्हणतील, म्हणजे असं कुठेतरी तुमच्या मनात येईल. पण जेव्हा हे तुमचे स्वतःचे पैसे असतील तर तुम्ही एक, दोन, तीन, चार जितके तुम्हाला हवे तितके तुम्ही ड्रेस घ्याल आणि ते पण विदाऊट एनी ऑकवर्डनेस किंवा तुम्हाला त्याच्यात दडपण राहणार नाही की तुम्हाला आवडला तुम्ही घेतला. मग भले तुम्ही पुढचे काही महिने सेव्हिंग करणार, काही खरेदी नाही करणार, शॉपिंग नाही करणार, ती गोष्ट वेगळी आहे. पण ज्या क्षणाला तुम्हाला असं वाटतं की अरे मला हे घ्यायचंय, पण तेव्हा तुम्हाला विचार येईल की अरे मिस्टर काय म्हणतील, त्यांना आवडेल का, किंवा ते म्हणतील इतका खर्च करते. अशा प्रकारचा जो विचार आहे तो प्रत्येक महिलेच्या मनात येतच असतो आणि तुम्ही देखील त्याचा अनुभव स्वतः घेतला असेल. तर त्यामुळे तुम्ही स्वतः काहीतरी अर्न करणे खूप गरजेचं आहे. तर इन शॉर्ट तुम्हाला चार गोष्टी करायच्या आहेत. पहिली म्हणजे की तुम्हाला स्वतःचा रिस्पेक्ट करायचा आहे. दुसरी गोष्ट आहे की तुम्हाला अपडेट राहायचं आहे. तिसरी गोष्ट तुम्हाला कॉन्फिडंट राहायचं आहे. आणि चौथी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला काही ना काही अर्न करायचं आहे, म्हणजेच पैसे कमवायचे आहेत. I hope की मला तुम्हाला जे सांगायचं आहे ते तुम्हाला समजलं असेल आणि तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये त्याचा काही फायदा होईल. जर माझा आजचा हा व्हिडिओ पाहून एखादी महिला जरी तिच्या जीवनात बदल घडवू शकली तर ती माझ्यासाठी खूप मोठी कॉम्प्लिमेंट असेल, खूप मोठी गोष्ट असेल. तर फ्रेंड्स, आता मी आजचा हा व्हिडिओ इथे एंड करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ म्हणण्यापेक्षा आजच्या गप्पा कशा वाटल्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुमचं याबद्दलचं काय मत आहे ते देखील मला कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Take care, bye.